वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नंदुरबार तालुक्यातील शनिमांडळ येथे हजारो शनी भक्तांनी लावली हजेरी. आज शनी अमावस्या या निमित्ताने नंदुरबार तालुक्यातील शनिमांडळ येथे शनिदेवाचे तीनशे वर्षापूर्वीचे मंदिर आहे. येथे शनिदेवाच्या दर्शनासाठी धुळे, नंदुरबार, साक्री, शिरपूर, शहादा तालुक्यातील भाविक भक्त येत असतात. येथील ट्रस्टचे लोक कडक शिस्तीने मन भरून दर्शन करवितात. जिल्हा परिषद शाळेत भोजनाची उत्तम सोय केलेली आहे. भोजनात लाडू, जिलेबी, पिठलं भाकरी, पोळ्या यांचा समावेश असतो व गावकरी ज्येष्ठ मंडळी देखील काम करताना आढळून येतात. रांगेत जेवण दिले जाते याचीही शिस्त पाहून आनंदच होईल. दर्शनासाठी रांगेतच जावे लागते. पोलीस बंदोबस्त देखील चोख होता. पूजा पाठ करण्यासाठी ब्राह्मण मंडळी देखील रांगेतच दिसतात. चला तर पाहूया आमच्या प्रतिनिधींनी टिपलेलं हे छायाचित्रण. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी प्रभाकर धनगर, शिंदखेडा.
सर्व शनी भक्तांना विनंती आहे की तेल तेल टाकण्यासाठी.
बोला मोठ्याने शनी महाराज की.
चला भाऊ, चला पुढे या, पुढे भाऊ. झालं का? चला भाऊ, चालत राहा, बोलत राहा,
प्रसाद घेत राहा.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.